श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सोहम राजयोगाचे स्वरूप आणि गुरुपदिष्ट अभ्यास, याचा भाग 9वा. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मनातलं भक्तीचं स्वरूप. माझी ये सहज स्थिती भक्ती नाम असं आहे. इतकंच नव्हे तर मी झालिया संभवे भक्ती माझी असंही देवानं म्हटलं आहे. प्रभूला प्रिय असलेली सर्वोत्तम भक्ती ही ज्ञानाच्या अंगानं जीव ब्रह्मरूप झाल्यावरच संभवते. तया ज्ञानाचे निप्रकाशे फिटले भेदाभेदाचे कवडसे, मग मीची झाला समरसे आणि भक्तही देवीची. शरणागतीचा मर्म सांगताना ज्ञानदेवांनी कोणत्याही क्रियेचा उल्लेख केला नाही. पूर्ण शरणागती ही देहाला जडलेला अहम हा सहामध्ये विलीन होण्यात आहे. ह्या सोहम बोधानच देवाच्या ठिकाणी अनन्य होता येतं. सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरण येतू. या ओवीचा विचार करण्यासारखा आहे. सोन्याच्या मण्यानं किती क्रिया आणि किती काल त्या क्रिया केल्या म्हणजे तो मणी सुवर्णाला शरण गेला, सुवर्णाशी एकरूप झाला असं होईल. किंवा पाण्याच्या लाटेनं किती काळ आणि किती क्रिया केल्या तर ती लाट पाण्याला शरण गेली असं होईल. मी मणी असून सोन्याहून वेगळा आहे अशी आपणास भ्रांती झाली आहे. या भ्रमाचं कारण सोनाराचं हस्तकौशल्य होय. मी वस्तुतःच सोनच आहे इतका बोध झाला की तत्क्षणी सुवर्णमण्याची शरणागतीच झाली. तसंच मी तरंग असून पाण्याहून वेगळा आहे हा आपणास भ्रम आहे आणि त्याचं कारण केवळ वारा होय. मी वस्तुतः पाणीच आहे इतकी समजूत पटली की तरंगाची पाण्याशी संपूर्ण शरणागती झालीच. या दृष्टांताला अनुसरून सिद्धांत असा की मायेच्या योगानं देहाशी तादात्म्य केल्यामुळं देहापुरतंच मी मी असं स्फुरणारं जीवचैतन्य वस्तुतः सर्वव्यापी आत्मरूपच आहे असं सोहम बोधानं जीवात्म्याला उमजलं की परमात्म्याशी ती अनन्य शरणागतीच होय. हीच यथार्थ आणि परमश्रेष्ठ शरणागती होय.
सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय, इतकं निसंदिग्ध रीतीनं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. त्वमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत या 18व्या अध्यायातील श्लोकावर लिहिताना तया अहं वाचा चित्त आंग देऊनिया शरण रिघ असं माऊली म्हणतात. यात पहिला क्रमांक अहमची शरणागती करण्यासाठी दिला आहे. ज्यानं अहम हा सहा हा अर्पण केला त्याची वाचा, चित्त, सर्व इंद्रिय सहजच ईश्वरपरायण होतात. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. भक्तिशास्त्रात गोपींचं भगवत प्रेम, कृष्ण परमात्म्यासंबंधी शरणागती, अनन्य भक्ती हे परमश्रेष्ठ उदाहरण मानलं जातं. प्रमाणम तत्र गोपिकाः असं म्हणतात. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातील आत्ताच वाचन केलेल्या ओव्यांच्या संदर्भानं गोपींच्या ईश्वर शरणागतीचा, अनन्य भक्तीचा विचार केला म्हणजे हे लगेच ध्यानात येईल की गोपींच्या ठिकाणी सोहम भाव इतका ठसला होता की क्षणभर देखील सहाला जडलेला त्यांचा अहम देहावर येतच नव्हता. देहोहम ही विपरीत समजूत गोपींच्या अंतःकरणात उमटतच नव्हती. त्यांनी आपले देह, वाणी, मन हे अहमसहित श्रीकृष्णचरणी अर्पण केले होते. जागृती स्वप्न सुषुप्तीत मी म्हणून कोणी वेगळी नाहीच आहे, तो सहा म्हणजे कृष्ण परमात्मा. अशा त्या सोहम सिद्ध असल्यानं गोपींची कृष्ण भक्ती, त्यांच्या सर्व क्रिया, त्यांची शरणता, त्यांची अनन्यता ही प्रमाणभूत ठरली. ह्या गोपिका खऱ्या अर्थानं अशा ज्ञानी भक्त असल्यानं उद्धव जेव्हा शाब्दिक ज्ञानानं त्यांची समजूत करून देऊ लागला तेव्हा गोपींनी स्वानुभवबलानं उद्धवाची फटफजिती केली. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.